So hey guys, welcome back to Snehal More YouTube channel. तर आजचा दिवस आहे थर्ड आणि काल मी होम टूर तुम्हाला घर दाखवलं कसं आहे माहिती. अंधार होता, लाईट्स नव्हती एवढी चालू केल्या मी, पण म्हणजे दाखवलं की कसं आतमधून घर आहे. तर मी पुढचा व्लॉग एंड करायलाच विसरली. ॲज युज्युअल मी व्लॉग एंड करायला विसरते, व्लॉग एंड करायला विसरली. पण आजचा आहे थर्ड दिवस. तर आजचा प्लॅन असा आहे की आम्ही बनवतो आहे मालवणी स्टाईल चिकन आणि मग पुढे पण आम्ही जाणार आहोत बाहेर. तर नक्की कनेक्ट राहा लास्टपर्यंत आणि मागच्या व्लॉगला पण खूप प्रेम द्या. एंड करायला जरी विसरली असेल तरी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बाय. ताई इथे मिक्सर वाटते, मसाला वाटते. सो गाईज, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आलो आहोत आम्ही जंगलात. ती बघा माकडं चढतायत, पण इथेच खरंच इथे एक वांदर आहे तिथे आणि दुसरं पण दाखवते तुम्हाला, रिअल वांदर दाखवते तुम्हाला, रिअल वांदर. वांदर कर ओ मोरे, करा माकडासारखं कर.
गाईज, मी आता सुसाईड करतो हिच्यासाठी.
नो thanks. आणि तिथे दुसरा म्हण काय काय बोलताय?
हिच्यावरतीच काढून टाक. काय नाही.
कुछ तो बोले मोरे. ही बाई बाई बा वांडर कसे काय. गाईज, हाय इथे वांडर, रिअल वांडर. हा तर झूम ना होत ना. सो हॅलो गाईज, आता आम्ही जातोय Tarkarli बीचला. मग अशी आम्ही रानात गेलेलो, रानातून आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आता निघतोय आम्ही Tarkarli बीचला. हां, कुठला Devbaug Tarkarliला आता आम्ही जातोय. तर साहिल काय बोलतोय बघा. अरे तो असा बोलतो की जेव्हा मामी शूट करते तेव्हा त्याचा अवतार चांगला नसतो, म्हणून तो असा तोंड लपवलेला असतो. आणि आमची हिरो बघा. सो गाईज, बघत राहा. कुठे आले मोरे आपण?
हे आता आपण Tarkarli
Tarkarli बीचला ऑन the way. आम्ही जागा एक्सचेंज केली, बेबो बसलेली आहे गाडीवरती, मागे भाऊजीने ते आहे. इथे सगळं खाली बघा तुम्ही, आम्हाला जगाचं कुठला श्री काळ केळबाई देवी.
भाऊजी बोलते Tarkarli नंतर आम्ही देवबागला जाणार.
बघा मी त्रास देतोय बसून बसून
सो गाईज, आम्ही पोहोचलेलो Tarkarli बीचला.
काय?
सो गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत देवबागला बीचवरती. जाम दुखतायत
मी पण सांगते.
पाय, दुखतायत का काय आहे? पाय जाम दुखतायत गाडीवर बसून.
सुसुरा बस बस तिथे बस.
तुम्हाला दाखवते व्ह्यू.
अगं नाही बस, काटे कुठे तू बस. त्याला पण जोरात आले गाडीवरून उतरताना पण झाली.
बघ तू कुठे बसते. सो गाईज, आम्ही पोहोचलेलो Tarkarli बीच वरती. आम्ही तिथे गेलेलो पण तिथे कोणच नव्हतं, रायडिंग वगैरे नव्हतं काय. तर आता पोचलो आम्ही Tarkarli बीच वरती. हे बघ, बघ ना, पाण्यात नाही जाणार आहे. तिला मम्मीने पाण्यात जायला नाही सांगितलंय मम्मीने.
मजा केली पाण्यात, पण शूट नाही काढले. माझा अवतार पण जाम खराब झाला म्हणून मी सेल्फी नाही काढली. बघायचं अवतार आमचा. पूर्ण भिजलेलो. पाण्यात पूर्ण, म्हणजे खारट पाणी होतं, त्याच्यामुळे असा अवतार झालेला आहे. फेस वाढला. आवाज येतोय का बघा.
सो गाईज, आता आम्ही घरी जात आहे.
जाम थकले.
हे बघा. अवतार बघा.
भूताचा अवतार झाला. तुमचा पण दाखवा.
कसा एक्सपिरियन्स वाटला मालवणचा?
एकच नंबर.